नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण खव्याचे गुलाबजामुन बनवणार आहोत. आतून रवाळ आणि बाहेरून एकदम सॉफ्ट असे गुलाबजामुन आपण बनवतोय. तर परफेक्ट प्रमाण आणि भरपूर टिप्स सकट हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तसेच वजनी प्रमाण त्याचबरोबर वाटीचं प्रमाण सुद्धा मी पुढे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग लगेच आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, गुलाबजाम बनवण्यासाठी मी इथे डेअरीमधून फ्रेश खवा आणलेला आहे आणि पाव किलो म्हणजेच अडीचशे ग्रॅम खवा मी इथे आणलेला आहे. तर अगोदर खवा एकजीव करून घेऊयात. आणि आता खवा एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला रवा टाकायचा आहे, बारीक रवा. तर इथे बघा, बारीक रवाच इथे आपल्याला टाकायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही. जर मोठा असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आणि मग यामध्ये टाकायचा. तर पाव किलो खव्यासाठी अर्धी वाटी म्हणजेच पंचवीस ग्रॅम रवा बास होतो. आणि आता त्याचबरोबर मैदासुद्धा यामध्ये टाकायचा आहे. तर पंचवीस ग्रॅम म्हणजेच अर्धी वाटी मैदा यामध्ये टाक. तर लक्षात ठेवा, रव्याचं आणि मैद्याचं सेम प्रमाण ठेवायचं आहे. रव्यामुळे गुलाबजामुनला आतून रवाळ टेक्स्चर येतं आणि मैद्यामुळे गुलाबजामुन एकदम सॉफ्ट होतात. तुम्हाला जर रवा टाकायचा नसेल तर पन्नास ग्रॅम मैदा टाका पाव किलो खव्यासाठी. रवा आणि मैदा या खव्यामध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित चुरून घ्यायचे. तर हे बघा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे व्यवस्थित पीठ चांगलं मळून घ्यायचे. आणि खवा शक्यतो पातळ असतो, त्यामुळे मैदा आणि रवा घातल्यानंतर एक्स्ट्रा दूध किंवा पाणी घालण्याची आवश्यकता नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने हे चांगलं चुरून घ्यायचं आहे, चांगलं ताटाला घासून घ्यायचंय. आणि अशा पद्धतीने हे मळून घेतल्यामुळे आपण ज्यावेळी गुलाबजामुनचा गोळा बनवतो तेव्हा त्याला क्रॅक जात नाहीत किंवा चिरा पडत नाहीत. आता या खव्यामध्ये रवा आणि मैदा मिक्स केल्यानंतर हे आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे साधारण पंधरा मिनिट. आणि यामध्ये आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे हे भिजण्यासाठी ठेवायचं आहे साधारण पंधरा मिनिट. आता हे पीठ भिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनिट टाईम आहे, तोपर्यंत आपण इकडे पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी एक पातेलं घेतलं, यामध्ये आपल्याला पाव किलो खव्यासाठी पाव किलो साखर घ्यायची. आणि ही पाव किलो साखर वाटीच्या प्रमाणामध्ये जर बघितली तर दीड वाटी साखर आहे. तर ज्या वाटीने आपण रवा मैदा मोजलेला होता त्याच वाटीने सर्व साहित्य मी इथे मोजून घेते. आणि एका पातेल्यामध्ये दीड वाटी साखर घेतल्यानंतर त्यामध्ये दीड वाटीच पाणी ओतायचे. तर हे बघा, साखरेच्या थोडंसं वर हे पाणी आलेलं आहे, यापेक्षा जास्त पाणी ओतायचं नाही. आणि आता गॅस चालू करूया आणि सुरुवातीला काय करूया, हे जे साखर आहे ती पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घेऊया. तर पळीने अशा प्रकारे ढवळत राहायचे.
आणि अगोदर साखर पाण्यामध्ये विरघळू द्यायची आणि त्यानंतर बारीक गॅसवर तीन ते चार मिनिट आपल्याला हे साखर पाणी शिजवायचे. तर हे बघा, इथे साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे. आता यामध्ये वेलची पूड टाकूया आणि बारीक गॅसवर तीन ते चार मिनिट हे असंच ठेवूया. आणि हे बघा, वेलची पूड टाकल्यानंतर मी तीन ते चार मिनिट हा पाक छान शिजवून घेतला आणि गुलाबजामुनसाठी असाच पाक लागतो. आता गॅस बंद करूया. तर इकडे पंधरा मिनिट झालेले आहेत. खव्यामध्ये जो आपण रवा आणि मैदा टाकलेला आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे. आता परत एकदा खवा छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने खवा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलेलं होतं, खवा व्यवस्थित मळल्यामुळे जे गुलाबजामुन आहेत त्याला चिरा पडत नाहीत. आणि चांगलं मळून झाल्यानंतर अशा प्रकारे थोडासा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल करून घ्यायचा. तर हे बघा, किती सॉफ्ट असा गुलाबजामुन इथे तयार झालेला आहे. अजिबात याला चिरा पडलेला नाहीये, एकदम परफेक्ट. आता अशाच पद्धतीने सर्व गोळे करून घेऊयात. तर इथे बघा, मी सर्वच खव्याचे गोळे अशा प्रकारे करून घेतलेले आहेत. तर हे मध्यम आकाराचे साधारण पस्तीस ते चाळीस गुलाबजाम होतात. आता इकडे तेल तापल्यानंतर थोडे थोडे गुलाबजामुन तळण्यासाठी तेलामध्ये सोडूयात. आणि गुलाबजामुन तळण्यासाठी तेलामध्ये टाकल्यानंतर अशा प्रकारे झाऱ्याने सतत हलवायचे, म्हणजे सर्व बाजूने समान तळले जातील. बघा, जामुनला कलर किती छान आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे बघा, या कलरवरती jamun तळून घ्यायचे आणि त्यानंतर झाऱ्याने एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने सर्व jamun तळून घ्यायचे आणि थोडेसे कोमट असतानाच साखरेच्या पाकामध्ये टाकायचे. आणि यावेळी साखरेचा पाकसुद्धा थोडा कोमट असायला हवा. jamun करेपर्यंत जर पाक थंड झाला असेल तर थोडासा कोमट करून घेऊ शकता. आणि सर्व jamun या पाकामध्ये टाकूया आणि सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आणि या जामुनमध्ये पाक मुरण्यासाठी कमीत कमी एक तास तरी लागेल. तर साधारण तीन ते चार तास मी असेच साईडला ठेवून दिले. आणि त्यानंतर पाकसुद्धा छान मुरलेला आहे आणि जामुनसुद्धा एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तर तुम्ही जर या पद्धतीने कधी रवा टाकून असे गुलाबजामुन केलेले नसतील तर नक्की ट्राय करून बघा. तर आतून रवाळ आणि वरून एकदम सॉफ्ट jamun होतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.